नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Sudha's Food Lab या चॅनलमध्ये. तर आज मी बनवते उडदाचे गोळे पाणी, विदर्भ स्पेशल भाजी. उडदाची डाळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. यामध्ये प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते आणि हिवाळ्यामध्ये ही खाल्ली तर याचा चांगलाच उपयोग होतो. ही डाळ शरीराला बल देते, ताकद देते. ही डाळ मी पाण्यामध्ये पाच सात तास भिजत घातली. आता यासाठी मी सर्वात आधी लसूण, हिरवी मिरची, आले आले जिरं आणि कोथिंबीर आणि मीठ घालून छान वाटून घेते मिक्सरमधनं. ही डाळ आपण छिलकायचीच घालायला हवी, कारण सालीची डाळ घातली तर चव खूप छान येते भाजीला. धुतलेली डाळ पण आपण घालू शकतो, पण त्याने पाहिजे तशी चव येत नाही भाजीला. त्यामुळे मी इथं सालीची डाळ भिजत घातली, त्याला धुवून घेतले स्वच्छ, साल काढून घेतली, मिक्सरमधनं बारीक करून घेतली. इथे कढई ठेवली, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घेतलाय आणि आपले आले लसूण यांची पेस्ट केलेली ती घातली. आता आपण छान परतून घेऊया याला. ही भाजी करायलाही सोपी आणि खायलाही इतकी छान लागते ना, भाकरीसोबत, चपातीसोबत, पण ही भाकरीसोबतच खावी, कारण डाळ चिकट असते तर भाकरीसोबत छान लागते. इथे मी हळद घातली, जिरे, धनेपूड, गरम मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला. मेथी बारीक कट केलेली बारीक कट करून घालायची, तिला पण छान परतून घ्यायचं थोडं चिमेपर्यंत. हिंग घातलाय थोडा आणि छान परतून घेते. हे बघा, आता पाणी घालून घ्यायचं आपल्याला हवं तेवढं. आपण यामध्ये लाल मिरची पावडर सुद्धा घालू शकता, पण मला हिरवी करायची भाजी, मग मी हिरवच वाटण घातलंय, हिरवी मिरचीचा ठेचा. आता गोळ्यामध्ये इथे मी हिरवी मिरचीचा थोडा ठेचा वाचून ठेवलेला तो घातलाय, हळद टाकली, हिंग टाकलाय आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली, मीठ टाकायचं थोडं आणि थोडं तेल टाकायचं आणि याला छान असं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस टाकून एकजीव करायचं आहे.
असं पाणी घ्यायचं आपल्याला हातावरती थोडं, जेणेकरून गोळा चिटकणार नाही हाताला. आणि असे जेवढ्या आकाराचे हवे आपल्याला तेवढ्या आकाराचे आपण गोळे बनवून, जसं की गोळे लड्डू सारखं बनवून आपण रशामध्ये सोडायचं. उकळी आल्यानंतर सोडायचं आपल्याला. पाण्याला उकळी येऊ द्यायची, नंतर सोडायचंय. मी असे मोठे मोठे गोळे टाकून घेते. हे बघा, गोळे शिजले असं ओळखायचं. गोळे जर वर आले तरंगले पाण्यावरती का आपण ते शिजले म्हणून समजायचं. आणि इथे थोडा गोळा मी वाचून ठेवलेला, त्यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि त्याची पेस्ट मी रस्स्यामध्ये आपल्या सोडून देते, कारण की याने रस्स्याला थोडा घट्टपणा येईल, दाटसरपणा छान. हे बघा किती छान दिसते भाजी. आता वरनं पण मी थोडा गरम मसाला घालून घेते. आपली भाजी रेडी आहे. ही भाकरीसोबत खा अथवा भातासोबत खा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघत राहा अशाच नवनवीन रेसिपी Sudha's Food Lab चॅनलवरती. तोपर्यंत बाय बाय.